नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nature care फर्टिलायझरचा प्रतिनिधी. तर आज आपण वारंगा या गावामध्ये आलेलो आहोत. एकंदरीत यांचे
1500.
1500 केळीचे बुड आहे आणि त्यांनी केळीच्या बुडासाठी, बुंद्यासाठी शेतकऱ्यांना रिझल्ट दाखवण्यासाठी आपण सुतळी बांधली होती. 4 बोट जाईल एवढा अंतर आपण याच्यामध्ये सोडलं होतं. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्याचे कशा प्रकारे रिझल्ट आले. आपलं नाव, गाव.
माझं नाव प्रशांत सीताराम कदम, वारंगा फाटा. माझी केळीची लागवड आहे एक 20 जुलै 2024. तर बुंद्यासाठी मला यांची माझी भेट झाल्यानंतर बुंद्यासाठी मी यांना विचारलं, तर यांनी मला सुपरवर असे काहीतरी एक प्रोडक्ट सांगितला होता. तर यांच्याजवळ माझी भेट झाल्यानंतर मी सुपरवर 2 kg दिलं आणि यांनी दोरी बांधल्यानंतर प्रत्यक्षात आज बघायला आले.
सुपरवारा सोडल्यानंतर बुंद्यामध्ये किती इंच वाढ झाली तुमची?
म्हणजे एक 3 इंच.
तीन तीन 3 इंच बुंद्याची वाढ झालेली आहे.
3 इंच.
आज आपण शेतकऱ्यांना रिझल्ट दाखवल्याचे रिझल्ट समोर आहे. धन्यवाद.